मंडळी, मी संतोष मिसाळ आपल्या पखावज संतोष मिसाळ या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ जो आहे तो फार महत्त्वाचा आहे की जो हरिपाठ वाजवण्याचा बोल आहे तो कसा आहे, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. हरिपाठ वाजवण्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. त्या बोलावर पूर्ण हरिपाठ वाजवला जातो. त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे जी वरले तीन बोटं आहेत, 1 2 3, हे बोट असे जुळते घेऊन या करंगळीने आपल्याला ही जी शाही पुडी आहे या शाहीवरती करंगळीने आघात करायचा आहे. हे असं याला बोल रचनेमध्ये ता म्हणतात आणि याला थापही म्हणतात. तर सर्वप्रथम ही बसून घ्यायची आहे आणि नंतर सर्वप्रथम मग त्याच्यानंतर जो बोल आहे हरिपाठ वाजवण्याचा तो आहे धा गे ना ता अ गे गे ता. हा मुख्य बोल आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा दुसरा एक बोल आहे तो सर्वसाधारण कुणीही वाजवतो, घे घेता अ घे घेता घे घेता अ घे घेता. हे जे बोल आहेत हे हरिपाठ वाजवण्याचे बोल आहेत. मुख्यतः प्रामुख्याने हेच बोलावर पूर्ण हरिपाठ जातो. मध्ये भजनाच्या चाली असतात त्यावेळेस भजनी ठेका वाजवला जातो. तर आता जी मी बोल तुम्हाला म्हणून दाखवला आहे तर तो कसा वाजवायचा याच्याकडे आपण आता थोडं लक्ष देऊ. सर्वप्रथम धा जे अक्षर आहे हे धा अक्षर इकडून थापेत आणि इकडून चार बोटाने डाव्या हाताने खुल्या आवाजामध्ये आणि इकडून थापेत असं हे दोन्ही कोण संघच वाजवायचं आहे. धा, त्यावेळेस हे अक्षर उमटतं धा. त्याच्यानंतरचे जे अक्षर आहे गी, गी हे डाव्या हाताने खुल्या आवाजामध्ये वर वाजवायचं आहे गी. त्याच्यानंतर न हे अक्षर आहे हे तीन बोटाने आपल्या शाही पुडीवरती दाबून वाजायचं आहे न. धा गी न. त्याच्यानंतरचा जे अक्षर आहे ता, हे जे ता अक्षर आहे हे उजव्या हाताने थापेत आणि डाव्या हाताने पूर्ण पंजा मध्यभागी घेऊन सोबत वाजवायचा आहे ता. धा गी ना ता, हा झाला धागी ना ता बोल. तर याच्यानंतर जो प्रामुख्याने वाजवला जातो घी घेता अ घी घेता हा बोल आहे. तर हा बोल असा आहे, घे डाव्या हाताने घी वाजायचा आहे, घे पुन्हा घे ता.
घी हे अक्षर डाव्या हाताने वाजवायचं आहे, घी. त्याच्यानंतर दुसरं घी ता, जे ता आहे ते दोन्ही हाताने जसं अगोदर ता सांगितला तसाच घे घे ता. त्यानंतर अ घी घी ता, हे जे अक्षर आहे हे आपलं अ वाजवायचं नाही, फक्त म्हणायचं अ घे घे ता, अ घे घे ता, एवढाच बोल आहे. याच्यावरच पूर्ण हरिपाठ वाजवला जातो. तर आपण थोडं दुप्पटमध्ये पाहू की हा बोल थोडा दुप्पट कसा वाजवतो. ता गे न ता अ गे गे ता ता गे न ता गे गे ता गे गे ता अ गे गे ता गे गे ता अ गे गे ता. हा बोल असा वाजवतो. आणि हाच बोल नंतर त्रिकोण आणि चौगुणमध्ये जर वाजवला तर खूप सुंदर वाजवतो आणि हरिपाठामध्ये सुंदर हा असा वाजवतो. तर आपण एकदा हरिपाठामध्ये आपण नक्कीच पाहू.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, रगटावरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर,
घे घेता अ घे घेता घे घेता अ घे घेता घे घेता अ घे घेता.
मकर कुंडले दंपती सेवनी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तिना श्रीमुख आवडिले, तुळसी हार गळा कासे पितांबर, ते निरंतर हरी ध्यान.
अशी जी पद्धत आहे कमेंट करून सांगा, मी याच्यावर नक्की तुम्हाला अजूनही जास्त स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करेन. रामकृष्ण.